भारतीय संस्कृतीमध्ये गायीला फार महत्त्व आहे. गाय असा एकमेव प्राणी आहे जिला गोमाता म्हटले जाते. आईच्या खालोखाल गायीला स्थान दिले गेले आहे. प्रथम गायीला पूजल्याशिवाय कोणताही धार्मिक विधी सुरू होऊ शकत नाही. गाय असा प्राणी आहे जिचे सर्व उत्पादने व अवयव मनुष्याला जीवन, आरोग्य, सुख, शांती, आनंद, समाधान देतात. अतिशांत आणि सौम्य जनावर आहे गाय. हिंदू धर्मात ही पवित्र आणि पूजनीय मानली गेली आहे. तसेच ज्योतिषाच्या अनेक शास्त्रांमध्ये गायीची विशेषता दर्शवण्यात आली आहे. स्टार गायीबद्दल 10 शुभ शकून. स्टार 1. ज्योतिषीमध्ये गोधुली मुहूर्त विवाहासाठी सर्वोत्तम मानला आहे. 2. प्रवास प्रारंभ करताना गाय समोर दिसली किंवा ती आपल्या बछड्याला दूध पाजताना दिसली तर प्रवास यशस्वी पार पडेल समजावे. 3. घरात गाय असल्यास वास्तू दोष नाहीसे होतात. 4. रोज सकाळी आपल्या आहारातून एक पोळी पांढऱ्या गायीला खायला दिसल्यास शुक्राचे निचत्व किंवा शुक्र संबंधी कुदोष स्वतः समाप्त होतात. 5. पितृदोष असल्यास गायीला दररोज किंवा अमावस्येला पोळी, गूळ आणि चारा खाऊ घातल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. 6. आपल्या जन्मपत्रिकेत सूर्य अशुभ स्थितीत किंवा केतूमुळे समस्या येत असल्यास गायीची पूजा करावी, दोष नाहीसे होतील. 7. रस्त्यावर समोरहून गाय येताना दिसत असेल तर तिला आपल्या उजव्या बाजूने जाऊ द्यावे, प्रवासात किंवा कामात यश मिळेल. 8. वाईट स्वप्न दिसत असल्यास गायीच्या नावाने स्मरण करावे, मन शांत होईल आणि अशा स्वप्नांपासून मुक्ती मिळेल. 9. गायीच्या तुपाचे एक नाव आयु असेही आहे, आयुर्वेद अर्थात गायीच्या दूध, तूप याने व्यक्ती दीर्घायुष्य होतो. हस्तरेषेत आयुरेखा तुटलेली असल्यास गायीचं तूप कामात घ्यावं आणि गायीची पूजा करावी. 10. जन्मपत्रिकेत बृहस्पती अशुभ स्थिती असेल तर गायीच्या कुबडाचे दर्शन करावे. गूळ आणि चण्याची डाळ ठेवून गायीला पोळी खाऊ घालावी. 11. तसेच जन्मपत्रिकेत सूर्य, चंद्र कमजोर असल्यास गायीच्या डोळ्यांचे दर्शन. श्री दत्त औदुंबर सेवा संस्था गोमाता सदस्य म. 10. जन्मपत्रिकेत बृहस्पती अशुभ स्थिती असेल तर गायीच्या कुबडाचे दर्शन करावे. गूळ आणि चण्याची डाळ ठेवून गायीला पोळी खाऊ घालावी. 11. तसेच जन्मपत्रिकेत सूर्य, चंद्र कमजोर असल्यास गायीच्या डोळ्यांचे दर्शन करावे, लाभ प्राप्ती होईल. स्टार गोमूत्र याची माहिती आज आपण घेणार आहोत. स्टार गोमूत्रात potassium, calcium, magnesium, phosphorus, potash, ammonia, creatinine, nitrogen, sodium, carbolic acids, lactose, पाचकरस, hormones व अनेक खनिजद्रव्य असतात, जी मनुष्याची शरीरशुद्धी व पोषण करतात. 1. दातांच्या रोगात दात स्वच्छ करून गोमूत्र थोडा वेळ तोंडात धरून ठेवल्याने दंतरोग हमखास बरे होतात.
हे त्यातल्या कार्बोलिक ॲसिडमुळे होते. 2. लहान मुलांची हाडे कमजोर असल्यास सकाळी अनुशापोटी नियमित 50 मिली गोमूत्र घेतल्याने काही दिवसात हाडे बळकट होतात. 3. गोमूत्रातील लॅक्टोज मुले व वृद्ध यांना प्रोटीन्स देते. 4. गोमूत्र आपल्या हृदयाच्या पेशींना टोन अप करते. 5. गोमूत्र वृद्धावस्थामध्ये मेंदूला दुर्बल होऊ देत नाही. 6. गोमूत्र महिलांच्या हिस्टिरिया जनित मानसिक रोगांना रोखते. 7. सिफिलिस, गनेरियासारख्या यौन रोगांना गोमूत्र नष्ट करते. 8. उपाशीपोटी अर्धा कप गोमूत्र नियमित घेतल्याने सर्व यौनरोग हमखास बरे होतात. 9. महत्त्वाची बाब म्हणजे गोमूत्राने बरा झालेला आजार पुन्हा लवकर होत नाही, हे गोमूत्राचे वैशिष्ट्य आहे. 10. गोमूत्रातील कार्बोलिक ॲसिड हाडे, मज्जा व वीर्याला शुद्ध करते. 11. नियमित गोमूत्र प्यायल्याने एक महिन्यात 2 ते 3 किलो अतिरिक्त वजन कमी होते. 12. गोमूत्र त्वचारोगांसाठी सर्वोत्तम औषध आहे. 13. गोमूत्राने एक्सेस कोलेस्टेरॉल नष्ट होते. 14. गोमूत्र थायरॉइडमध्येही फायदा देते. 15. गोमूत्राने बद्धकोष्ठता हा आजार पूर्ण बरा होतो. 16. गोमूत्राने पाईल्स, मूळव्याध बरा होतो. 17. हार्टमधील ब्लॉकेज गोमूत्राने हळूहळू ओपन होतात. 18. 5 पाने तुळशीची, 5 चमचे गोमूत्र नियमित घेतल्याने प्राथमिक स्थितीतील घस, टीबी बरा होतो. 19. नियमित गोमूत्र घेतल्याने बॅक्टेरियल व व्हायरल इन्फेक्शन कधीही होत नाही. 20. 30 मिली गोमूत्रात 3 चमचे मध घालून पाजल्याने लहान मुलांच्या पोटातील थ्रेडवर्म्स, सूत्रकृमी एक आठवड्यात नाहीसे होतात. मूल निरोगी होते. 21. बेकरीचे पदार्थ, वडापाव, भजी, फास्ट फूड अशा पदार्थांनी गॅसेस, आंबट ढेकर, ॲसिडिटी यासारखे आजार हमखास होतात. यावर डॉक्टर गोळ्या, जाणार हात हातात पापरापर गाण्या किंवा सिरप देतात. याने आजार पूर्ण बरे न होता कायमचे जडतात. यावर गोमूत्र रामबाण उपाय आहे. 22. पक्वाशयाच्या सुजेमुळे अल्सर झाल्यावर ऑपरेशन करायला सांगतात. असे ऑपरेशन नियमित गोमूत्र सेवनाने हमखास टळते. 23. जे लोक कायम गोमूत्र घेतात त्यांची पचनव्यवस्था उत्तम असते. पोटाचे रोग असलेल्यांनी नियमित गोमूत्र घेत राहावे. 24. गोमूत्राने जखमा लवकर बऱ्या होतात व धनुर्वात होण्याचा धोका टळतो. 25. चमचाभर गोमूत्रामध्ये 2 थेंब मोहरीचे तेल मिसळून नाकात टाकल्याने बंद नाक त्वरित मोकळे होते. श्वास घेणे सोपे होते. 26. गोमूत्रात हे गाईचे तूप व कापूर मिसळून कपडा ओला करून छातीवर ठेवल्याने कफ विरघळून छाती मोकळी होते. 27. सायटिका, गुडघे, कोपर, पोटऱ्या, मांसपेशींमध्ये दुखणे, सूज आल्यास गोमूत्रापेक्षा मोठे दुसरे औषध नाही.
28. संधिवात, हाडे ठिसूळ होणे, रुमेटिका फिवर आणि अर्थरायटिसमध्ये सर्व औषधे निष्फळ ठरतात. अशा 80 प्रकारच्या वातरोगांमध्ये गोमूत्र एकमात्र औषध आहे. यासाठी अर्धा कप गोमूत्रात 2 ग्रॅम शुद्ध शिलाजीत, 1 चमचा सुंठ चूर्ण, शुद्ध गुग्गुळ किंवा महायोगराज गुग्गुळच्या 2 गोळ्या मिसळून पाजा. हाडांचे आजार बरे होतात. 29. शौचाला साफ न होण्याने सर्व रोगांना निमंत्रण मिळते. गोमूत्र लघवीचे आजार, शौच म्हणजे मलावरोध दोघांना मोकळे करते. अशा वेळेला गोमूत्र दोन्ही वेळा 50 ते 50 मिली घ्यावे. 30. गोमूत्रात एरंड तेल अथवा बादाम रोगन 1 चमचा मिसळून दिल्याने जुलाब साफ होतात. 31. लहान मुलांना शौचाचा त्रास होत असल्यास गोमूत्रात 2 चमचे मध मिसळून पाजावे. 32. गाईच्या दुधात 2 चमचे तूप मिसळून पाजल्याने गर्भवती महिलांचा मलावरोध नाहीसा होतो. 33. डायबिटीसमध्ये गोमूत्र फार उपयुक्त आहे. गोमूत्र डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवते. 34. यकृत रोग, कावीळ, जॉन्डिस या रोगांमध्ये गोमूत्र व पुनर्नवा मंडूर घ्यावे. कोरफडीच्या 30 मिली रसात 50 मिली गोमूत्र मिसळून प्यायल्याने पचनसंस्थेचे सर्व अवयव रोगमुक्त होतात. 35. 2 ग्रॅम ओवाचूर्ण किंवा जायफळ वाटून गोमूत्रात मिसळून पाजल्याने पोटाचे दुखणे, मुरडा, आव, भूक न लागणे असे आजार ठीक होतात. 36. मूळव्याधीच्या कोणत्याही तक्रारीमध्ये 50 ते 100 मिली गोमूत्र प्यायल्याने फायदा होतो. 37. खरूज, एक्झिमा, पांढरे डाग, कुष्ठरोग यामध्ये गोमूत्रात गुळवेलीचा रस मिसळून सकाळ संध्याकाळ प्यायल्याने असे आजार त्वरित बरे होतात. त्वचेवर बटमोगऱ्याच्या तेलात गोमूत्र मिसळून मालिश करावे. 38. हृदयविकारामध्ये गोमूत्र प्यायल्याने रक्तातील गुठळ्या विरघळतात. 39. हाय ब्लड प्रेशर व लो ब्लड प्रेशरमध्ये गोमूत्रातील लॅक्टोज जबरदस्त परिणाम करते. हृदयरोगात गोमूत्र उत्तम टॉनिक आहे.